नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी सेंट पॉल जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आहे आणि या शाळेचा निकाल जो आहे बारावीचा तो शंभर टक्के निकाल लागलेला आहे माझ्यासोबत या शाळेचे जे डायरेक्टर आहे डॉक्टर राजाभाऊ टाकसाडे ते माझ्यासोबत आहेत सर सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन थँक्यू शंभर टक्के रिझल्ट लागला तुमच्या शाळेचा दरवर्षी आमच्या शाळेचा गेल्या चोवीसपास सॉरी चौदापासून आमच्या शाळेची सुरुवात झाली जुनियर कॉलेजचं आणि अकरावी बारावीचं तेव्हापासून आम्ही दरवर्षी हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतो दहावी बारावी सायन्स कॉमर्स याचा दरवर्षी आम्ही हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतो सी बी एस ईसुद्धा आम्ही बारावीचा गेल्या सात वर्षापासून आम्ही हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतो एक चांगलं विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या शाळेच्या माध्यमातून ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून होत आहे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी रात्रंदिवस आमचे सर्व शिक्षकगण मेहनत करत असतात प्राचार्य मेहनत करत असतात पालक नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात ते महत्त्वाचं आहे की पालकाच्या सहकार्याशिवाय चांगलं एज्युकेशन देणं इझी नसतं अकरावी बाराचे विद्यार्थ्यांना पालक मोठ्या प्रमाणात सहकार्य करत असतात आणि त्या सहकार्यामुळेच आज आम्ही चांगला एक गोल अचीव करू शकतो विद्यार्थ्याच्या वारंवार टेस्ट एक्झाम आम्ही घेत असतो विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकलचं नॉलेज प्रॅक्टिकल इथून आम्ही परफॉर्म करायला देत असतो विद्यार्थ्यांच्या काही डिफिकल्ट्या आम्ही सॉल्व्ह करून देतो आणि रेग्युलर्स आम्ही युनिट टेस्ट घेत असतात डॅ डिसेंबरपासून आम्ही युनिट टेस्ट बारावीची सुरू करतो तर फेब्रुवारीच्या शेवटच्या महिन्यापर्यंत आम्ही युनिट टेस्ट सुरू करतो बत्तीस ते चौतीस युनिट टेस्ट आमच्या होत असतात त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस खूप मोठ्या प्रमाणात होते म्हणून एक चांगला निकाल देण्याचं चा काम गेल्या चौदा वर्षापासून आम्ही सुरू केलं आहे सर या शाळेला किती वर्ष झाले तुमच्या टोटल आता शाळेला दोन हजारची स्थापना आहे यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत सुरुवातीला स्टेट बोर्ड होतं का सीबीएसईच होतं नाही सुरुवातीला आमच्याकडे स्टेट बोर्ड होतं एक ते चारमध्ये नंतर दहावीपर्यंत दोन हजार सात पर् सातमध्ये आम्हाला सी बी एस सीची मान्यता मिळाली दहावा वर्ग आम्ही सुरू केला आणि स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई दोनही वर्ग आम्ही गेल्या वर्षापासून सर सातपासून सुरू आहे त्याचप्रमाणे आमच्याकडे आता दोन हजार चौदापासून आम्ही सीचे अकरावी बारावी सुरू केली आणि सी बी एस सी जुनियर कॉलेज ज्युनियर कॉलेज सीबीएसई सुद्धा अकरावी बारावी स्टेट बोर्ड अकरावी बारावी आज टोटल सीमध्ये आमच्याकडे दरवर्षी चारशे विद्यार्थी असतात परीक्षेला बसतात बारावीला आणि स्टेट बोर्डाला आमच्याकडे अठ्ठावीसशे विद्यार्थी परीक्षेला बसतात दहावीचा निकाल तुमचा हा शंभर टक्के लागलेला आहे दहावीमध्ये आमच्याकडे पहिल्या वर्गापासून तर स्टेट बोर्ड होतं ना स्टेट बोर्ड नाही एस सी स्टेट बोर्ड दोन आहे पहिल्या वर्गापासून तर आमच्याकडे गेल्या दहावीपर्यंतचे विद्यार्थी असतात खऱ्या अर्थाने संस्कार करण्याचं काम आम्ही लहानपणापासून त्या मुलावर चांगले संस्कार करतो एक इंग्लिश स्पीकिंग आहे बाकी ॲक्टिव्हिटी आहे या सर्व गोष्टीतून मुलांना घडवण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही करतो अनेक विद्यार्थी आज डॉक्टर झाले आहेत इंजिनियर झाले आहेत आणि विद्यार्थ्यापासून खऱ्या अर्थाने आमच्याकडे चाळीस पर्सेंटचा विद्यार्थी जर आणून दिला तर त्याला नव्वद पर्सेंटपर्यंत घेऊन जाण्याचं काम आमचे शिक्षक करत असतात म्हणूनच आम्ही एक चांगला गोल अचूक केला आहे या नागपूर शहरामध्ये आता आमच्याकडे जे सत्त्याण्णव पर्सेंट अठ्ठावीस जी मुलगी आली आहे ती बिचारी गरीब घराण्यातली होती तिने एक चांगला विदाऊट काहीच कुठे क्लासेस नाही लावले क्लासेसनं लावतात तिनं अठ्ठ्याण्णव पर्सेंट घेतले असे अनेक विद्यार्थी आहे ज्यांना चांगले पर्सेंट ट्युशन लावायची आमच्याकडे आवश्यकताच राहत ट्युशनपेक्षा चांगलं शिक्षण देण्याचं काम आमचे शिक्षक इथले करत असतात ट्युशनपेक्षा कारण कसं असते सकाळी नऊ वाजतापासून आलेला विद्यार्थी सहा वाजेपर्यंत प चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत आमच्याकडे असतो आणि त्यानंतर तो खऱ्या अर्थाने मग नंतर पुन्हा तो घरी जातो घरी जाल्यानंतर बसता ठेवतो बसता केल्यानंतर थोडा नाश्ता केला की परत आणखी त्या ट्युशनला जातो म्हणजे इतका एक्झट होतो इतका एक्झट होतो त्याहीपेक्षा आमच्या इथं एक्स्ट्रा क्लासेस घेऊन विद्यार्थ्यांना सॅटर्डे संडे एक्स्ट्रा क्लासेस घेऊन विद्यार्थ्यांच्या डिफिकल्टी चालू करतो आता दहाव्या वर्गाचं नाईन फिफ्टी पर्सेंट सेशन आमचं जानेवारीपासून सॉरी मार्चपासून आम्ही सुरू केलं आता एप्रिलपर्यंत फिफ्टी पर्सेंट सेशन आमचं संपलं आहे दहाव्या वर्गाचं म्हणजे वर्गापासूनच सुरू करतो सर्वच विद्यार्थी येतात महालपासून मेडिकल चौक महाल तुमचा बेसा बेलतरोडी इकडं ग्रामीणमधले विद्यार्थी असतात या सर्वच परिसरातले विद्यार्थी येत असतात महालपासून तर सदरपर्यंतचे विद्यार्थी इथं येतात शाळेचा वेळ काय आहे तुमचा सकाळी नऊ वाजतापासून आमची शाळेची सुरुवात होते तर दुपारी म्हणजे सायंकाळचे चार वाजेपर्यंत आमच्या शाळेची वेळ आता न्यू एज न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे म्हणजे एन ई पी आलेला आहे कशा प्रकारे मग या न्यू एज्युकेशन पॉलिसीचं पॉलिसीचा आमचं आम्ही स्वागत करतो न्यू एज्युकेशन पॉलिसीतून विद्यार्थ्यांना आवडणारा विषय शिकवला पाहिजे हा शासनाचा नियम आहे आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार आम्ही आता नवीन सेशन सेशनमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यास सुरू केले आमच्याकडे स्किल एज्युकेशनमध्ये आय टी आम्ही देत आहोत त्यानंतर कॉम्प्युटर सायन्सचा कोर्स आहे त्यानंतर सॉफ्टवेअरचा कोर्स आहे आमच्याकडे त्यानंतर आता ड्रेट डिझाईनचा कोर्स आम्ही सुरू केला आहे नवीन विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळं शिकता आलं पाहिजे त्यांना ज्या इंटरेस्ट आहे तो विषय शिकता आला पाहिजे यासाठी न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आवडेल त्या विषयात त्याला डिग्री घेता आली पाहिजे आवडेल त्या विषयात त्याला शिक्षण घेता आलं पाहिजे ही न्यू एज्युकेशन पॉलिसी असल्यामुळे आम्ही त्याची पूर्ण तयारी आम सुरू आहे म्हणजे तुमच्या शिक्षकांनी ही तयारी केलेली आहे का शिक्षकांनी आमच्या पूर्ण तयारी केली आम्ही स्पेशल एज्युकेटर ठेवले आहेत त्याच्यासाठी वेगळे शिक्षक त्याला टेक्निकल शिक्षक ठेवले आहेत आणि त्या शिक्षक त्या टेक्निकल शिक्षकाच्या माध्यमातून त्या मुलांना टेक्निकल एज्युकेशन काय कंपन्यांना आम्ही विजिट देतो कंपन्यामध्ये दे इंटर्नशिप करता आले पाहिजे त्यांना खऱ्या अर्थाने ते जेव्हा कॉम्प्युटर्स आहेत कॉम्प्युटरचा सॉफ्टवेअर जोपर्यंत तो खोलत नाही तेव्हापर्यंत त्याला काही माहीत नाही हार्डवेअर कायम नव्हतं तर हे अशा प्रकार म्हणजे जसं संगणकाचं कम्प्युटरचं जर प्रॅक्टिकली नॉलेज त्यांना हवं आहे तर तुमच्या इकडे असं काही वेगळं शिक्षण आहे आमच्याकडे वेगळा हार्डवेअरचा कोर्स शिकवला जातो आणि त्या हार्डवेअरच्या कोर्समध्ये इलेक्ट्रॉनिकचा कोर्सेस आहे आमच्याकडे त्याच्याकडे मोठ्या मोठ्या लॅब आहे आमच्याकडे त्या लॅबमध्ये रॉबोटिक लॅब आहे त्या लॅबमध्ये आम्हाला सर्व इन्स्ट्रुमेंट रोबोटिक लॅब आहे रोबोटिक लॅब आहे आमच्याकडे रोबोटिक लॅब मुलं रोबोटिक रोबोट तयार करतात मुलं आणि त्या माध्यमातून त्या इलेक्ट्रॉनिक्स आहे रोबोटिक लॅब आहे त्या माध्यमातून कॉम्प्युटरचा हार्डवेअरचा रूम आहे त्याच्या माध्यमातून मुलं पूर्णपणे जे ज्येष्ठ कॉम्प्युटर्स आहेत ते खोलतात पाहतात त्याच्या आणि ते न नंतर दुरुस्त करून नवीन असेंब्लिंग कसं करायचं असेंब्लिंग कसं करायचं नवीन टेक्नॉलॉजीचं ते असेंब्लिंग मुलं करत असतात हे प्रॅक्टिकल नॉलेज आम्ही दोन ते तीन तास मुलांना शिकवत असतो आमच्या विद्यार्थ्यांना हे स्किल एज्युकेशन आम्ही देत असतो मॉरल सपोर्ट आम्ही देत होतो त्यानंतर त्याचा मानसिक मा, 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 जे आहे ट्रेस ते कमी करत असतो आम्ही त्यानंतर त्याचा हे पॉवर हे वाढवतो आम्ही त्याला त्याला कुठे भाषण स्किल डेव्हलपमेंट त्याला भाषण दिलं पाहिजे पत, डेरी आलं पाहिजे त्याला या सर्व गोष्टी आम्ही शाळेच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला आमच्याकडे एन सी सी आहे स्काउट गाईड आहे त्यानंतर आर एस पी आहे या अलग अलग ॲक्टिव्हिटीमध्ये विद्यार्थ्यांना जबरदस्तीनं पार्टिसिपेट करतो आणि ते विद्यार्थ्यांना त्या ते माध्यमातून त्याचं स्टेज डेअरिंग आलं पाहिजे त्याला कुठेही गेलं तरी आपण सक्षम आहोत हा सक्षमता आम्ही या विद्यार्थ्यांना शिकवत असतो पहिल्या वर्गापासून तर दहावीपर्यंत आमचे अनेक विद्यार्थी आपण स्टेजवर उभे कराल तर इथं फ्लुएंटली भाषण दे असतात तर कुठलाही विषय द्या म्हणजे आम्ही तर मी अनेकदा बघत असतो की कुठला एखादी कुठलाही विषय दिला की लालबहादूर शास्त्रीची जयंती जर असेल तर मुलं कमके बावीस ते चाळीस मुलं असे तयार असतात लालबहादूर शास्त्री बोलण्यासाठी अच्छा इतके मुलं ॲक्टिव्ह असतात आमच्याकडे कुठली स्पर्धा तर घ्या कुठल्या का काय घ्या मुलांची एकदम म्हणजे त्यांचं जनरल नॉलेज एकूणच म्हणजे असं घडवलेलं आहे आम्ही घडवतोच त्या मुलांना चान्स देतो स्टेज बाकी शाळा चान्स देत नाही मुलांना स्टेजवर उभं होते स्टेज डेअरिंग आलं पाहिजे मुलांना बोलण्याचा चान्स आला पाहिजे कुणासोबत स्टेट डेअरिंग असेल तर विद्यार्थी त्यावर चर्चा करता आली पाहिजे आम्ही चर्चा करत असतो विद्यार्थ्याचं कॉन्फर हे आहे विद्यार्थी परिषद आहे आमच्याकडे विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थीचा कॅप्टन बनतो तो हेल्थ मिनिस्टर बनतो तो सर्व शाळेची व्यवस्था पण पाहतो आणि तो सजेस्ट करतो की सर आज नल मे बराबर पाणी नाही आहे उसमे ये सजेस्ट करून आम्ही तुरंत त्याचा ते इम्प्लिमेंटेशन करत असतो म्हणजे उद्या त्याला वस्तीत समाजातल्या काय समस्या आहे तर त्याला उद्या समाज पाहिजे कळलं पाहिजे म्हणून या सर्व गोष्टी नुसतं अभ्यास अभ्यास नाही तर सामाजिक जाणीव त्याला आली पाहिजे यासाठी आम्ही तयार तुमच्या शाळेमध्ये शिक्षण घेताना त्या विद्यार्थी असा घडवता तुम्ही की त्याला सामाजिक जाणीव आली पाहिजे आणि सामाजिक जाणीवेतून तो घडला घडला पाहिजे माणूस घडवतो आम्ही म्हणजे माणूस घडवतो माणूस म्हणजे माणूस घडवण्याची फॅक्टरी आहे तुमची सेंट पॉल्स शाळा असं म्हणायला काय हरकत सर हे तर झालं सेंट पॉल्स शाळेबद्दल आणि परंतु तुम्हीच एका या शाळेच्या व्यतिरिक्त तुम्ही समाजकार्य खूप करता तुम्हाला खूप महाराष्ट्र शासन शासनाने तुमचा केलेला आहे काय सांगाल मी सामाजिक क्षेत्रात आहो राजकीय क्षेत्रात आहोत त्यानंतर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून वेगवेगळ्या संघटनेमध्ये मी काम करत असतो म्हणजे ख्रिश्चन मिशनरीचं असेल बौद्धांचं काम असेल हिंदू समाजाचं काम असेल कुठे असेल त्या सामाजिक क्षेत्रात मी काम करत असतो मी वॉटरसेट सेट एक चांगलं काम केलं आहे गेल्या दोन सॉरी एक्क्याण्णव ते दोन हजार एक्क्याण्णव ते पंच्याण्णवपर्यंत आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे सामाजिक जाणीव मला आहे व्यसनमुक्तीवर खूप चांगलं काम आहे माझं कितीही बेवड्या असो त्याला त्या ते दारूच्या व्यसनातून मुक्त करण्याचं काम गेल्या वीस वर्षापासून मी करत आहोत आजही सुरू आहेत छोटे छोटे सेंटर्स माझे आहेत वर्धा चंद्रपूर भंडारा वगैरे आज थोडं व्यस्त असल्यामुळे कमी आहे पण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करण्याची मला खूप आवड असते कुठेही काही असलं कोरोनामध्ये आम्ही खूप काम केलं कोरोनाच्या काळात आम्ही स्वत इथे बसून अनेकांना मदत करण्याचं काम केलं कोणाला फ्रूट पाहिजे असेल कोणाला हॉस्पिटल पाहिजे असेल कोणाला ॲडमिट करायचं असेल तर या सर्व गोष्टीत एक सामाजिक जाणीव असल्यामुळे ग्रासरूट आपण गरिबीतून आला आहोत ती गरिबीची जाणीव आजही आहे मला कुठल्याच गोष्टीचा अभिमान नाही आहे म्हणूनच आज समाजातला प्रत्येक माणूस मला जाणतो तो माझ्याजवळ येतो आशेने येतो त्याची निराशा मी कधी करत नाही कुठल्याही आशेने आला तो तर त्याची निराशा करत नाही बाबाले माझ्याकडून जेवढं काही होते तेवढं तू म्हणत मी गरीबच होतो आज मला जे काही एक, एक म्हणजे गरिबीतून तुम्ही वर आलेले आहात आन सर बघितलं आम्ही की तुमच्या शाळेमध्ये जेव्हा आम्ही आलो तर जे नामांकित दैनिक आहेत लोकप्रिय दैनिक आहेत त्यांनीसुद्धा त तुमचा सन्मान केलेला आहे त्यांच्या मालकांनी सुद्धा तुमचा सन्मान केला आहे म्हणजे हे खरच गौरवास्पद आहे सर्व आणि महाराष्ट्र सरकारने केलेलंच आहे महाराष्ट्र सरकार असेल सर्वांनी म्हणजे सर्व क्षेत्रातल्या इंटरनॅशनल लेवलवर माझा सत्कार झाला आहे दुबईत झाला आहे आता थायलंडला झाला आहे आता लंडनला सत्कार आहेत अशा वेगवेगळ्या देशामध्ये आता लंडनला सुद्धा आहेत आता किंवा सप्टेंबर महिन्यात आहे बरोबर लंडनला बोलवलं आहे काय म्हणजे काय म्हणून लंडन शैक्षणिक क्षेत्रातलं चांगलं काम गेल्या म्हणजे चांगले कर्तृत्व केलेले आहेत कारण कसं आहे कंटिन्यू चौदा वर्ष हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणं इट इज नॉट जोक आणि इतक्या विद्यार्थ्यांना घडवणं घडवणं हा खऱ्या अर्थाने एक सर्कसच असते ती आणि सकाळी मी मी नऊ वाजतापासून येतो शाळेमध्ये तर संध्याकाळी नऊ वाजता जातो सामाजिक क्षेत्रात हे काम करतो राजकीय क्षेत्रात काम करतो पण पहिले प्रथम आपली शाळा माझा विद्यार्थी मला अभिमान नेहमी असं माझ्या इथला जेव्हा मेरिट येतो ना तर माझा मुलगा जर मेरिट आला त्याचा मला अभिमान नाही वाटत पण माझ्या शाळेतला मेरिट येतो तेव्हा मला खूप आनंद होतो की मी घडवलो घडवलेला विद्यार्थी आज उंच भरारी घेत आहे बरोबर त्याचा मला खूप अभिमान खरंच अभिमान असायला हवा सर कारण तुम्ही ते तसे विद्यार्थी घडवत आहात त्याचा मला खूप अभिमान होतो मी घडवला हा तो उंच भरारी घेत आहेत बरं ह्याचा फार अभिमान होतो काय सांगाल आजचे जे विद्यार्थी जे आहेत आपण बघत आहोत की व्यसनाकडे वळत आहेत विद्यार्थी असो किंवा विद्यार्थिनी असो विद्यार्थी विद्यार्थीनी आज मोठ्या प्रमाणात मोबाईलच्या व्यसनाकडे वळत आहेत मोबाईलचं व्यसन मोठ्या प्रमाणात लागलं आहे आई वडील आणि विद्यार्थी यांचा संबंध दूर होत चालला आहे बरं आई वडील वडील जर असेल घरी आई असेल मुलगा असे बसलेला तर आई वडील एकमेकांसोबत बोलत नाही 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 बोलत खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे की तुमचा संवाद बदलला आहे एकमेकाला दाटणं सुरू आहे तू अभ्यास करतो तू अभ्यास अरे पण तू, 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 तू सुद्धा त्याला एक पुस्तक घेऊन त्याचं काय रायटिंग आहे त्याला विचार ना बरोबर मुलगा येतो मम्मी मम्मी मला आज टीचरनी हे शिकवलं हे सांगण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा आई म्हणते तुझं जेवण झालं का तुझी ट्युशन आहे तुझं हे हे बॅग घे आणि ट्युशनला काय तुम्ही संबंध लावला तुम्ही त्याच्यासोबत बोला बेटा काय शिकवलं आहे सांगतात उघड पुस्तक बरोबर दाखव मला ते प्रेम तो चाहतो की माझी आई माझ्यावर प्रेम करा नाही पण आता कसं झालं दोन्ही पालक जे असतात ते म्हणजे नोकरीवर असतात कितीही बिजी असले तरी आपण त्या मुलाला प्रेम देणं आवश्यक जन्म दिला हो बरोबर पाळणा घरामध्ये टाकतात सर पाळणा घरात टाकतात तुम्ही त्याला प्रेम देत नाही त्याच्यासोबत बोलत नाही ड्युटीवर आल्यानंतर तरी त्याला अर्धा तास घेऊन बसा तुम्हाला असं वाटत नाही का मुलगा सुद्धा आता रोबोटच बनलेला आहे तो तो रोबोट झाला आई वडील रोबोट झाले मोबाईलचा इतका हाती आहारी गेलेले आहे आणि सर पण त्या व्यतिरिक्त एक गंभीर बाब असं आहे की आजचा जो विद्यार्थी आहे चौदा पंधरा या वयातून तेरा वर्षाचा म्हणेल वेशनाच्या आहारी गेलेल्या आहेत सर विद्यार्थी याला काय जबाब कोण जबाबदार असेल आणि सरकारने काय करायला हवं याचं याला खऱ्या अर्थाने समाजाने सरकारपेक्षा समाजाने जागृत व्हायला पाहिजे की आपला विद्यार्थी ट्युशनला जात असताना बाहेर जात असताना कुठं आहे काय आहेत हे त्याला विचारलं पाहिजे आजच्या समाजातल्या लोकांनी त्याला मोकळं सोडलं आहे पूर्वी आपण आपल्या गावातला एखादी माणूस जरी कुठं भेटला ना आणि आपण त्या काळात जर एखादी बिडी जरी पेट भेटतो तरी आपण पटकन लपत होतो बिडी टाकून फेकतो पळत होतो बरोबर म्हणजे भीती भीती समाजाची समाजाची भीती होती म्हणजे आई वडिलाची ते भीती होती समाजाची सुद्धा भीती होती पण आता तसं राहिली भीतीच नाही राहिली कोणी कोणाला बोलत नाही उलट जर कोणी बोलला तर तो सांगतो डॅडी डॅडीसने मुझे आज अशी अशी बोला तो बात ले के तो पालक त्याला झगडा मेरे बातले लडको कि तुने बोला ही समाजातली प्रथा ही समाजाने बदलायला पाहिजे आज खऱ्या अर्थाने सरकारला नाही सरकार तर आपलं काम करतच आहे पण सरकारपेक्षा समाजाने बदलायला पाहिजे आणि पालकांनी स्वतः बदलायला पाहिजे आपल्या मुलाकडे एकटाच मुलगा आहे हो आता दहा दहा मुलं नाही आहेत त्या एकट्या मुलासाठी तुमची पाय जबाबदारी तुमची आहे त्याला एक प्रेमानं शब्दानं विचारा बाबा तू कुठं गेला तरी इतकी आपुलकीची भावना आणि इतकं प्रेमानंतर बोललो ना तो तुमच्या जवळ प्रत्येक गोष्ट ना गोष्ट सत्य सांग बरोबर सांगेल कोणाला तो मोबाईल व्हॉट्सअपवर फेसबुकवर चॅटिंग करत असतो बरोबर अरे एका बेडरूम मध्ये झोपत असताना एका रूममध्ये मुलाला चॅटिंग करून सांगतो हे कुस्त कुठला जमाना आला आहे म्हणून पालकांनी आता बदलायला पाहिजे आज काळ काड़, काळाची गरजाची गरज आहे पालकांनी बदलायला सभा पालका। आज विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आज तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वृद्धाश्रमात टाकते ना तू मुर्गात फॉरेन बंद निघून जात बरोबर बरोबर आज मुलांची अनेक अनेक कुटुंबातली अशी अवस्था पहा की आज कुटुंबातली अवस्था पाहिल्यानंतर आपल्याला रड येते डोळ्यात रड येते की काय ही अवस्था आहे कुठं चालला समाज हा कुणालाच या देशाची चिंता नाही आहे कुणालाच आपल्या कुटुंबाची चिंता नाही आहे त्याच्यात एन्जॉय करायचं आणि समाजापासून वंचित होत चालला त्याला सामाजिक जाणीव नाही आज नेते काय आहे बाबासाहेबाने काय केलं किंवा महात्मा फुलेने काय केलं याची काही त्याला जाणीव नाही पुस्तकच वाचत नाही निव्वळ मोबाईल मध्ये असतात पुस्तक वाचत नाही पेपर वाचत नाही त्याला मोबाईल त्याचं मित्र त्याचं संपलं मित्र जवळचे नाही ते मोबाईलचे मित्र त्यांच्या मोबाईलच एक मित्र झालेला आहे पण यापासून दूर असायला हवा हातूनच पालकांनी जर विद्यार्थी घडायचा असेल चांगला विद्यार्थी जर घडायचा असेल तर पासून दूर असायला पासून मोबाईल जितका आवश्यक आहे तितका मोबाईल यूज करायला पाहिजे ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या गोष्टी आवश्यक त्यांनी केल्या पाहिजे दैनंदिन जीवन त्यांना बदलवलं पाहिजे आपलं सकाळचं उठणं त्याचं वॉकिंग त्याचं जे काही असेल ते अभ्यासाकडे लक्ष द्यायला पण पुस्तकं वाची वाचायला पाहिजे त्यांनी नवीन नवीन गोष्टीचं ज्ञान घ्यायला पाहिजे समाजामधला काय समाज करत आहे याच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे मीज ग्रेट अहमपणा नको या थोडंसं हे घेतलं की अहमपणा येतो तर अहमपणा नाही आला पाहिजे या त्या ह्या चार पाच गोष्टी जर विद्यार्थ्यांनी स्वतः बदलवल्या पालकांनी थोडंसं सहकार्य केलं तर हा समाज संपूर्णपणे एक नवीन जागृती निर्माण होईल सर माझ्या एकाकडे जाईल एक शेवटचा प्रश्न तुम्हाला समाजामध्ये शिक्षण महर्षी म्हणून ही सुद्धा तुम्हाला पदवी मिळालेली आहे कारण तुम्ही चांगले कार्य करत आहात काय सांगाल एक समाजातला समाजातल्या लोकांनी मला एक शिक्षण क्षेत्रात एक चांगलं काम करून दाखवलं गेल्या पंचवीस वर्षामध्ये एक चांगला रिझल्ट चांगले विद्यार्थी घडवलेत आज माझ्या शाळेमध्ये एक नव्हे तर आता दहा दा, हजार विद्यार्थी शिकतात आणि सर्व पालकांशी माझा एक डो डे टू डू संबंध असतो म्हणजे आपल्या आप, मित्रासारखे संबंध असतात ते प्रस्थापित केले मी त्याच्यामुळेच आज शिक्षण क्षेत्रातली ती उंच भरारी मी मारली गेल्या अनेक शाळा शिव जे शाळा समोर होत्या त्या मागं गेल्यात ते, गे ते उंच भरारी मारल्यामुळेच आज मला समाजातल्या अनेक लोकांनी शिक्षण महश्री म्हणून पुरस्कार दिलात आणि एक चांगलं नाव मी आजही शिक्षणाशिवाय दुसरी गोष्ट करत नाही शिक्षण माझा विद्यार्थी आणि मी माझा पालक याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे मी माझं व्हिजन एकच असते की माझा विद्यार्थ्यांनी चांगलं गोल अचीव करायला पाहिजे माझा विद्यार्थी एक चांगला डॉक्टर जरी बनला पण चांगला नागरिक बनायला पाहिजे ही माझी नेहमी इच्छा असते तर ते करण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षापासून करतो म्हणूनच समाजाने मला शिक्षण महसूरी म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित केलं हे होते आमच्यासोबत डॉक्टर राजाभाऊ टाकसाळे त्यांना शिक्षण महर्षी म्हणून ही पदवी समाजाने दिलेली आहे एक चांगला विद्यार्थी घडविण्याची फॅक्टरी सेंट पॉल स्कूलचे जे डायरेक्टर आहेत टाकराळे सर टाकसाळे सर ते करत आहेत कारण त्यांनी विद्यार्थी घडवलेला आहे गेल्या पंचवीस वर्षापासनं ते या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत आणि एक चांगला विद्यार्थी कसा घडेल याचं शिक्षण जे आहे हे सेंट पॉल शाळेमध्ये दिलं जातं आणि उच्च जे उच्च पदावर जे गेलेले आहेत ते सेंट पॉल शाळेचे विद्यार्थी गेलेले आहेत नवव्या वर्गापासूनच दहाव्या वर्गात जर मुलगा गेलेला असेल तर नवव्या वर्गापासूनच त्याला दहाव्या वर्गाचं शिक्षण दिलं जातं ज्युनियर कॉलेजच्या मुलांनासुद्धा अठरावी बारावीचे जे मुलं आहेत बारावी चार, कसा अभ्यास करायचा त्यांना पूर्वीच शिक्षण दिलं जातं आणि ट्यूशन नसतानासुद्धा विद्यार्थी नव्वद पेक्षा नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेऊन पास होतो या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सरांच्या सेंट पॉल शाळेचा चार रिझल्ट जो आहे निकाल जो आहे तो शंभर टक्के लागलेला आहे दहावी बारावीच्या खरंच सर तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे कारण तुम्ही तुमची जी शाळा आहे सेंट पॉल शाळा ती विद्यार्थी घडवणारी एक फॅक्टरी आहे तुमचं पुनश्च अभिनंदन आणि तुम्ही असेच विद्यार्थी घडवत राहा आणि उच्च पदावर तुमच्या शाळेचे विद्यार्थी जातील अशी आम्ही आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा करतो तर आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार जय हिंद